Jungle.
आपण या ठिकाणी दीपप्रज्वलन आणि स्वर्गीय मोहम्मद रफी साहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आपल्या सर्व कलावंतांची या ठिकाणी सुरुवात करत आहोत. या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं. या स्पर्धेसाठी आलेल्या सर्व स्पर्धकांचं खूप खूप अभिनंदन. प्रज्वलन होत आहे.
विश्वाचा आवाज आदरणीय सन्माननीय मोहम्मद रफी साहेब यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करते. आणि आज या ठिकाणी कला क्रीडा विश्व समितीच्या माध्यमातून जो हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम नियोजित आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमानिमित्त विचारमंचावर उपस्थित असलेले सगळेच सन्माननीय आदरणीय भोसले सर आणि सर्व सन्माननीय लातूरवरून आलेले कलाकार असतील, अंबेजोगाई केज आणि सगळेच या ठिकाणी आलेले सर्व कलाकार आणि या समितीचे अध्यक्ष आदरणीय अनिल वैरागे सर आणि आमचे मुनीर कुरेशी भाई आणि सर्व सभासद, सगळ्यांनी सर्वप्रथम यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. मी नगराध्यक्ष असताना या ठिकाणी वेगवेगळे प्रोग्राम होत असतात, पण यांनी जेव्हा संकल्प केला की 2008 नंतर किंवा 10 नंतर जे काही केजमधली परंपरा होती ती बंद पडलेली होती आणि यांच्यामध्ये एवढे छान आवाज आहेत. 26 जानेवारीला 15 ऑगस्टला स्वतः जे स्टेज तयार करतात आणि त्या ठिकाणी ते गाणे म्हणतात, तर मी स्वतःहून त्यांचा सत्कार करण्यासाठी गेले होते की या अशा कलाकारांचा गौरव झाला पाहिजे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप भेटली पाहिजे. आणि या ठिकाणी कलाकारांची चळवळ असेल, कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे आणि या ठिकाणी सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक चळवळ जिवंत राहिली पाहिजे. म्हणून मला ते पहिल्यांदा विचारायला आले की ताई हा कार्यक्रम घ्यायचा, तर मी एका आवाजात म्हणलं की तुम्ही कार्यक्रम घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. ज्या ठिकाणी कमी तिथं आम्ही, या पद्धतीने हा कार्यक्रम अतिशय चांगला या ठिकाणी नावारूपाला आलेला आहे. सगळ्याच कलाकारांनी जे काही स्पर्धक आहेत आणि जे बघायला आलेत त्यांना माझ्या संपूर्ण केजवासियांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. ज्यांना बक्षीस मिळते ते बक्षीस आहेच, पण कला म्हणजे जीवन जगण्याचा मार्ग आहे. कला माणसाने कुठला तरी एक कलागुण सांभाळला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून जीवन जगलं पाहिजे. पण खऱ्या अर्थाने रफी साहेबांच्या आवाजाची आठवण, गाण्याची आठवण आम्हाला तुमच्या माध्यमातून आज त्याचा गोडवा चाखायला मिळाला आहे. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. रफी साहेबांसाठी दोनच, म्हणजे रफी साहेबांना आठवण म्हणून, श्रद्धांजली म्हणून दोन ओळी म्हणेल. मला काही आवाज नाही, मी काही कलाकार नाही, भाषण मात्र जोरात करत असते. तुम मुझे यूं भुला न पाओगे, हाँ तुम मुझे यूं भुला न पाओगे, जब कभी भी सुनोगे गीत मेरे, संग संग तुम भी गुनगुनाओगे, हाँ तुम मुझे यूं भुला न पाओगे. अशा पद्धतीचा न भुलण्यासारखा आवाज ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी सज्ज झालेला आहोत. सगळ्यांचा खूप खूप अभिनंदन आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.